नमस्कार मित्रांनो, Suvarna's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना Suvarna's Recipe मराठीकडून dasra म्हणजेच विजयादशमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. कसे आहात तुम्ही सर्वजण? आज आपण बाजारात मिळणारे झेंडूच्या फुलांचे तोरण घरच्या घरी कसे बनवायचे ते बघत आहोत. आपण हे तोरण फारच कमी साहित्यामध्ये म्हणजे झेंडूची लाल पिवळी फुलं घेऊन अशा अशा प्रकारे बनवणार आहोत आणि खूपच सोप्या पद्धतीने मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे हे तोरण आपण कोणत्या पद्धतीने बनवू शकतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा, म्हणजे स्टार्ट टू एंड बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे नक्की कळेल की आपण हे तोरण घरच्या घरी कसे बनवू शकतो. चला तर मग आपण पाहूयात हे तोरण कसे बनवायचे. देवपूजा करून झाल्यावर त्यातलीच काही फुले आमची उरली होती आणि दरवाजाला तोरण तर आम्ही लावलेच होते, परंतु ह्या फुलांचं करणार काय, शेवटी ही वेस्टच जाणार, म्हणून म्हटलं आपण मस्तपैकी त्याचं एक तोरण बनवूया. आणि सर्वप्रथम मी इकडे एक सुई घेतली, नॉर्मल सुई घेतली. आमच्याकडे जी हार बनवण्यासाठी वापरतात ना तशी तर नव्हती, म्हणून एक मोठी अशी सुई घेतली, त्यामध्ये धागा ओवून घेतला आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे दोन दोन टाईपची झेंडूची फुलं आहेत बघा. इकडे एक पिवळ्या कलरची आहेत आणि एक लाल कलरची आहेत. मग एक एक फूल असं घ्यायचं आणि धाग्यामध्ये अशा प्रकारे ओवायचं की जेणेकरून ते सपोर्टिंग राहील धाग्याला, म्हणजे पडणार नाही त्याच्यातून. अशा पद्धतीने ओवून घ्यायचं. असं एक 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 करून असं तुम्ही डिझाईनमध्ये पण करू शकता, म्हणजे एक फूल लाल फूल घेऊ शकता, एक फूल पिवळं घेऊ शकता, त्याच्यानंतर मध्ये पानसुद्धा ॲड करू शकता कोणतंही. मी पान नव्हतं म्हणून फुलांचाच बनवतोय हार, बघा इकडे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेव्हा तुम्ही अशा प्रकारचे तोरण बनवायला सुरुवात कराल ना, तर मग जेव्हा पहिलं फूल टाकल्याच्या नंतर ना पुढे थोडा एक्स्ट्रा धागा ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते कुठे लावायचे असेल ना दरवाजाला तर तिकडे तुम्ही व्यवस्थित लावू शकता. आणि कधी कधी काय होतं, आपलं पूर्ण तोरण तुटून जातं, ते थोडा धागा पुढे एक्स्ट्रा नाही ठेवला तर, त्यामुळे थोडे थोडासा धागा एक्स्ट्रा असा ठेवायचा, म्हणजे पूर्ण तोरण आपलं व्यवस्थित बनतं. बघा एक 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 असं फूल ॲड करायचं, म्हणजे तुम्ही माप घेऊन देखील करू शकता तुमच्या दरवाजाचं. मी छोटासाच बनवतो इकडे. तर आता तुम्ही इकडे बघू शकता माझं बऱ्यापैकी म्हणजे तोरण होऊन झालेलं आहे. बघा क असं दोन्ही साईडून मी इक्वली असं बनवून घेतलं आहे तोरण आपलं. ह्याच्यानंतर ना तुम्ही एक ॲड करू शकता इकडे एक असं मोठं फूल घ्यायचं, त्याच्यावरती आंब्याचं नाहीतर मग अशोकाची पानं असतात ना त्यातलं एक फूल घेऊन ते ॲड करायचं मधोमध, म्हणजे अजून ॲट्रॅक्टिव्ह दिसतं ते. दाखवतो तुम्हाला. बघा इकडे माझं शेवटचं फूल पण ओवून झालं.
बघा, अशी सर्व फुलं मी ओवून घेतली धाग्यामध्ये. असं दोन्ही साईडून मी इक्वल रेशोमध्ये फुलं घेतली आणि अशा प्रकारे ओवून घेतलं. आणि पुढे असा थोडा एक्सेसिव्ह धागा ठेवला मी, जास्तीचा धागा ठेवला आणि तेवढं कट करून घेतलं. कैचीनी कट करून घ्यायचं असं. हम्म. बघा, दाखवतो तुम्हाला, दोन्ही साईडून बरोबर झालं आहे. आता हे अशा प्रकारे एक आपण झेंडूचं मोठं फूल घ्यायचं आणि माझ्याकडे आंब्याचं पान होतं, मग मी आंब्याचं पान घेतलं. त्याला अशा प्रकारे आपण डिझाईन करून आपल्या तोरणाच्या मधोमध लावायचं. हे करताना ना आपण वेगळी सुई आणि धागा घ्यायचा, ओवून घ्यायचा आणि त्याच्यात हे एक ॲड करायचं. अशा प्रकारे फिट करून घ्यायचा. आधी एक त्याला टाका मारायचा आणि असं टाका मारून झाल्याच्या नंतर आपण ते जे पान असतं ना त्याला असं स्क्वेअर बनवून घ्यायचं, एक चौकोनासारखं बनवून त्याला त्या फुलाच्या साहाय्याने व्यवस्थित फिट करून घ्यायचं, म्हणजे ते खाली पडणार नाही आणि आपली डिझाईन पण छान दिसेल. बघा, अशा पद्धतीने बनवलं मी आणि व्यवस्थित त्याला सुई धाग्याच्या साहाय्याने फिट करून घेतो. बघू शकता. हे बघा, आपलं अशा प्रकारे बनवून झालेलं आहे. एक आपण डिझाईन ॲड केली त्याच्यामध्ये. आता जे आपण झेंडूचं फूल, मोठं फूल आणि पान ॲड केलं होतं, तो धागा आपण आपल्या तोरणाच्या एकदम मधोमध अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा किंवा तिकडे आपण गाठ देखील बांधू शकतो. म्हणजे जेव्हा आपण जे टांगू ना toran आपलं, तेव्हा व्यवस्थित आपल्या दरवाजाला शोभून दिसेल. हे बघा, मी इकडे मस्तपैकी त्याला ॲड करून घेतलं, म्हणजे ते पडणार नाही याची आपण काळजी घ्यायची. माझं toran पूर्णपणे बनवून झालं. आता ते तुम्हाला लावून देखील दाखवतो, आमच्या दरवाजाला लावून दाखवतो की कसं दिसतंय ते. हे जे ऑलरेडी लावलेलं आहे ना, ते आम्ही बाजारातून आणलेलं आहे. अशा पद्धतीची खूप बाजारात देखील छान छान मिळतात, पण आमची फुलं थोडी उरली होती ना देवपूजेची, त्यातला मी अजून एक toran बनवलं. एका साईडून बघा लावून झालं, दुसऱ्या साईडने देखील लावून घेतो. dasra, diwali, गुढीपाडवा तुम्ही कोणत्याही सणावारानिमित्त अशा पद्धतीने घरच्या घरी हे बनवू शकता आणि खूप जास्त अट्रॅक्टिव्ह आहे. बघा, वाटतंय की नाही? मला तर खूप आवडलं. मी फर्स्ट टाईम ट्राय केलं. तुम्ही देखील तुमच्याकडे अशा प्रकारचं toran एकदा नक्की बनवून बघा आणि हे toran बनवलेले तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण पुन्हा भेटूयातच अशाच एका व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या.